मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आत्ता सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर एकच ट्रेंड सुरू आहे आणि इंस्टाग्रामवर व्हायरल व्हिडिओज जबरदस्तरित्या जात आहेत. म्हणजे एकच बाबा, म्हणजे पंखा थांबवणारे बाबा. संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः त्यांच्या रील्सला वैतागलेला आहे आणि एक कमेंट, खूप भन्नाट अशा कमेंट संपूर्ण महाराष्ट्र करते आणि त्या बाबांच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या मार्फत माहिती जाणून घेणार आहोत. परवा मी एक व्हिडिओ अपलोड केला, त्यामध्ये एक स्पष्टपणे आपल्याला माहिती घेता नाही आली, परंतु संपूर्ण माहिती सर्व सगळीकडून मिळवून हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील लाडू मुत्या बाबा सध्या सोशल मीडियावर ट्रेंडिंगवर आहेत. त्यांच्या फॅन्सच्या चमत्कारिक कृत्याने भाविक त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी रांगा लावताना दिसत आहेत. तर हे फॅन बाबा म्हणूनही आत्ता प्रसिद्धीच्या झोत्यात आलेले आहेत. जवळपास नाही म्हटलं तर करोडोमध्ये व्ह्यूज आत्ता एका आठवड्यामध्ये बाबांचे आलेले आहेत. प्रत्येक रील्स स्क्रोल केली की बाबांचा व्हिडिओ हा दिसत आहे आणि त्यांचं गाणं प्रेक्षक आहे त्यांच्या समोर येत आहे. एका कार्यक्रमादरम्यान त्यांनी भाविकांच्या घरातील जोरात सुरू असलेला फॅन हाताने थांबवून भाविकांना आशीर्वाद दिला होता. त्यानंतर या बाबाची सोशल मीडियावर चर्चा सुरू झाली. पण हा बाबा आहे तरी कोण, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आला असेल. तर लाडू मुत्या बाबा हे कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील आहेत. फॅनच्या चमत्कारिक कृत्यासोबतच ते प्रवचन देण्यात सुद्धा माहीर आहेत. ही जी व्यक्ती आहे ते व्हायरल व्हिडिओमध्ये पंखा बंद करताना दिसते. ती व्यक्ती स्वतःला लाडू मुत्याचा अवतार असल्याचे सांगत आहे. तेथील स्थानिक लोकही त्यांना त्यांच्या घरी बोलवून पंखे बंद करण्याची विनंती करत आहेत. लाडू मुत्या बाबाचा मठ हा बागलकोटमध्ये आहे, कर्नाटकामध्ये. दरम्यान काळामध्ये यालाबुर्गा तालुक्यातील संगनहाळा गावातील श्री संगमेश्वरा जत्रोत्सव मंदिरात जाऊन त्यांनी देवाचं दर्शन घेतलं आणि तिथे प्रवचनही सुद्धा दिलं. लाडू मुत्या बाबा म्हणाले, समाजात प्रत्येकाने चांगलं काम करा तरच जीवन सार्थक होते. जेव्हा प्रत्येकजण आनंदी असतो तेव्हा आयुष्य सुंदर असते. आपण इतरांचे भले केले पाहिजे. कितीही कठीण प्रसंग आला तरी आत्मविश्वासाने त्याला सामोरे जाण्याचे आणि पुढे जाण्याचे धैर्य आपण विकसित केलं पाहिजे. कधीही वाईट कामात गुंतू नका. चालीरीती जाणून योग्य मार्गावर चालले पाहिजे. गुरु आणि ज्येष्ठांचा आदर करण्याची वृत्ती जोपासली पाहिजे, असे सुद्धा ते या प्रवचनादरम्यान म्हणाले. तर आत्ता सध्या सोशल मीडियावर एक जबरदस्त ट्रेंड सुरू आहे. पंखा बंद करायचे रील्स पण बरेचसे रील स्टार बनवत आहेत. तर त्यांच्यासाठी ही बातमी घेऊन आलो होतो. तर तुमच्या मित्रांना पण बरेचसे प्रश्न असतील, कोण आहेत नेमके मुत्या बाबा आणि का एवढे रील्स व्हायरल होत आहेत, तर त्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत नक्कीच कमेंट करून कळवा.